बिग बॉस मराठीच्या घरात अरबाज आणि निक्की यांच्यात प्रेमाचे वारे वाहताना आपण पाहतोय, पण बाहेर अरबाजची गर्लफ्रेंड आहे हे देखील आपल्याला माहिती आहे. यावरच स्प्लिट्सविला X5मधील अरबाजची पार्टनर नायराला जेव्हा एका मुलाखतीदरम्यान विचारलं गेलं तेव्हा ती म्हणाली, जर तुम्ही 3 महिने कोणासोबत राहणार तर एखाद्याला फिलिंग्स नक्कीच येतील, पण त्याची मी शिकार झालेले आहे. आता बाहेर पण त्याची एक वेगळी शिकार आहे आणि आता निक्की पण आहे. पण आता एक हाय टाईम आहे की मीडिया आणि प्रेक्षकांनी अरबाजला Expose केलं पाहिजे. प्रेम एवढी क्षुल्लक गोष्ट नाही आहे. उद्या कोणाचा बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड अशा शोमध्ये जाऊन असं करतील त्यांना त्यांच्या नात्यामध्ये कशी शक्ती आणि ताकद मिळेल. पुढे तिला विचारण्यात आलं की तुला बिग बॉस मराठीच्या घरात जाण्याची संधी मिळाली तर जाशील का? यावर नायरा म्हणाली, अरबाज काही एवढा स्पेशल नाही आहे की मी त्याच्यासाठी मराठी शिकेन, पण त्याला Expose करायचं असेल तर मी नक्कीच चान्स सोडणार नाही. भाऊच्या धक्क्यात रविवारी जेव्हा फोन अनलॉक करत होते तेव्हा रितेश देशमुख यांनी अरबाजला फक्त मोबाईलचा पासवर्डच विसरला आहे की बाहेर काय काय आहे आणि कोण कोण आहे हे पण विसरला आहेस असं रितेश सरांनी विचारलं. पण सदस्यांना कदाचित याबाबत कळलं नाही की रितेश सर नक्की काय म्हणाले आणि याबाबत घरात पुढे चर्चा झालेली दिसली नाही. तर तुम्हाला काय वाटतं, गेमसाठी अरबाज निक्कीसोबत फेक वागतोय का? निक्कीला अरबाजची गर्लफ्रेंड आहे हे कळल्यावर ती कशी रिॲक्ट करेल? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा.